स्टार आनंदाची बातमी स्टार. अखेर गिरणा धरणात 41.72% झाला पाणीसाठा, परिसरात आनंद. जळगाव जिल्ह्याला वरदान ठरणाऱ्या गिरणा धरणात 9 ऑगस्ट रोजी शुक्रवार सायंकाळी 6 वाजेपर्यंत पाणीसाठा 41.72% झाला आहे. वरून पाण्याचा विसर्ग कमी झाला आहे, अशी माहिती गिरणा पाटबंधारे विभागामार्फत मिळालेली आहे. गिरणा धरणात पाण्याचा साठा वाढत असल्याने गिरणा काठावरील जनतेत आनंदाचे वातावरण दिसत आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.